मित्रांनो, सहज मी बघत होतो, काल मी पाहिलं त्याच्यामध्ये आदरणीय पवार साहेब वर बसलेले होते. लोक भावनिक कसं करतात बघा. आता मी इथं बसलोय, सुनेत्रा उमेदवार म्हणून तिथं बसली, बाकीचे सगळे स्टेजवर बसलेत. अतिशय गर्दी झालेली आहे, महत्वाच्या लोकांना देखील नीटपणे बसायला जागा नाही, काही इतर ठिकाणी बसले. काल अतिशय दूरची दृष्टी, तुम्हाला काय सांगू की अमेरिकेचा टाइम्सचा कोणतरी पत्रकार आलेले होते, राजदीप सरदेसाई पण आलेले होते, त्याच्यानंतर साहिल पण आलेले होते, मीडिया मोठा होता. नेमके पवार साहेब तिथं वर बसलेले, पायापाशी सुप्रिया बसलेली, ह्या बाजूला रोहित आणि इथं युगेंद्र, अख्खं कुटुंब जवळ घेऊन बसले होते. बाबूराव तुम्ही इथं आहात, प्रकाशराव तुम्ही इथं आहात, कधी एकदा तरी एवढ्या सभा झाल्या असं जवळपास कुणी बसलो होतं का? साहेब तिथं बसले तर मी लांब कुठेतरी बसायचो, जवळ पण बसायचो नाही, बाकीचे सहकारी जवळ बसायचे. एक मीडियाला अमेरिकेमध्ये देखील ते जावं की बघा कुटुंब कसं एक आहे. आणि ती मुलं माझ्याही मुलासारखी आहेत. मी 91ला तुम्ही मला खासदार केलं बाळासाहेब चंद्रराव देवकाते, आणि ते खासदार केल्यानंतर एकाचा जन्म झालाय. आणि ती काल सांगतोय सगळ्या संस्था साहेबांनी.